thank you ठीक आहे ठीके ठीकेमर लाख मतदानाशन आलं हे बघा मी तेच म्हणतोय जेव्हा इलेक्शन कमिशन आम्हाला म्हणत की आमच्याकडे कोणताच डेटा नाहीये तुम्ही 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 जो प्रश्न विचारला त्याचा आम्ही अर्थ कसा काढणार किंवा ते संशोधन कसा करणार जर आम्हाला कोणीतरी आकडेवारी दिली तर पण जर आम्ही जे प्रश्न विचारतोय त्याच्यावरती जर इलेक्शन कमिशन म्हणत असेल की आमच्याकडे आकडेवारीच नाहीये तर तुम्ही जो प्रश्न म्हणताय तो संशोधन मी नाही करू शकणार ना जर माझ्याकडे ती माहिती आली तर मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगू शकेन काय झालंय पण जेव्हा इलेक्शन कमिशन हे म्हणता की आमच्याकडे माहितीच नाहीये तर शून्य रिकाम्या -रिका उत्तरावर आम्ही काय संशोधन करणार आहोत सर आता इलेक्शन मध्ये जे आहे धर्माच्या नावावर वोट मागायचं म्हणजे नियम नाही आहे परंतु सर्रासपणे म्हणजे बटंगे तो बटंगे ह्या मुद्द्या आता मुद्द्यावरती ईव्हीएमच्या मुद्द्यावरती नंतर प्रश्न घेईन मी ते आता इव्हीएम वरती इशू डायव्हर्ट नाही होता आता जे आहे ना सर तेच विचारतो मी हाँ, हाँ, आता लाखाचं जे आहे त्याच्यामधन आता काय निष्पन्न होणार आता म्हणजे सरकार स्थापन होऊन अनेक दिवस झालेलं आहे आता जनआक्रोश हा मुद्दा आम्ही आता नाही उचलला आम्ही सगळ्यात पहिले मी परत जसं भाषणामध्ये म्हंटल तसं बारा तारखेला बारा डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये बाळासाहेबांनी जे चीफ इलेक्टोरल ऑफिसर आहेत महाराष्ट्राचे ज्यांच्या अध्यक्षपदी खाली सगळ्या निवडणुका होतात महाराष्ट्रामध्ये एस चोकोलिंगम त्यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्याच्यामध्ये ही तीन माहिती मागितली होती कारण आम्ही आताही तुम्हाला एक गोष्ट सांगतोय की पाच वाजल्यानंतर पंच्याहत्तर लाख हे शहात्तर लाख हे मतदान झालंय असं इलेक्शन कमिशनचा सा डेटा सांगतोय पण आम्ही त्याच्यावरती अजून माहिती मागितली की एकतर एका माणसाला मतदान करायला किती वेळ लागतो याचा ऍव्हरेज द्या दुसऱ्या बाजूला पाच ते सहा मध्ये किती मतदान झालं हे सांगा आणि तुम्हाला निवडणुकीचा नियम माहिती असेल तर जो माणूस त्या परिसराच्या आतमध्ये सहाच्या आतमध्ये पोचतो गेट बंद व्हायच्या आत पोचतो त्याला एक टोकन दिलं जात आणि ते टोकन घेऊन तो सहा नंतरही वोट करू शकतो जो गेट बंद व्हायच्या आतमध्ये परिसरामध्ये आला आणि ज्याला टोकन मिळालं तो सहा नंतर वोट करू शकतो तर असे किती टोकन तिकडच्या रिटर्निंग ऑफिसरनी वाटले किंवा तिकडचे बुथ जे अधिकारी होते त्यांनी वाटले याची आम्हाला माहिती द्या आता तुम्ही सोपा सोपा हिशोब करून सांगतो एका माणसाला किती टाइम लागतो वोट करायला पाच ते सहा मध्ये किती वोटिंग झालं आणि सहा नंतर किती टोकन वाटले त्याच्यावरनं किती वोट झाले ह्याच्यावर तुम्ही अंदाज बांधू शकता की हा पंच्याहत्तर लाख खरा आकडा आहे की नाही बरोबर पण ते म्हणतात की आमच्याकडे कोणतीच माहिती नाहीये तर त्याच्यामुळे आम्हाला हा संशय पडतो की पंचाहत्तर लाख मत एक्स्ट्रा आली कुठनं ती गेली कोणाकडे ती दिली कोणी आणि जोपर्यंत हा खुलासा होत नाही तोपर्यंत तुम्ही असं कसं म्हणता की तुमची डेमोक्रेसी ही ट्रान्सपरंट आहे किंवा त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे जर अशा घटना होत असतील तर प्रामुख्याने आम्ही म्हणू की इकडे चीटिंग होतीये आणि ही फसवणूक करून भाजपाची सरकार आली त्याच बाजूनी आता बघितलं असेल तर मंचावरती मर्कतवाडीचे सरपंच होते मरकतवादीच्या सरपंचांनी ओपन चॅलेंज दिला होता सरकारला की आम्ही बॅलेट पेपरवरती घेऊन दाखवतो आणि तुम्हाला सिद्ध करून दाखवतो की तुमचा जो निकाल आलाय तो शंभर टक्के उलटा कसा लागलाय त्याच्यावरती सरकारने त्यांना म्हटलं आणि तिकडच्या प्रशासनाने सा त्यांना सांगितलं की असं बिलकुल चालणार नाही उलटा त्यांना सेक्शन वन फोर्टी फोर लावू गावात जमावबंदी करू फायरिंग करू अशा धमक्या देऊन त्यांना पळवून लावले ला तर हे गळेचेपी नाहीये तर काय आणि ह्याच्यावर आम्ही म्हणतो की ठामपणे म्हणतो की ह्याच्यामुळे आम्हाला वाटतं की चिटिंग झाली गेम झालाय आणि हे सरकार जे आले ते फ्रॉडनी बसलेलं आहे तुम्ही काँग्रेसला आवाहन करता तुमच्या तुमच्या लढ्यामध्ये हे बघा बाळासाहेब आंबेडकरांनी जानेवारी सोळा जानेवारीला पत्र लिहिलं होतं मल्लिकार्जुन मुखोटा म्हणून बसलेत तिकडे खरे भूमिका ज्या आहेत त्या राहुल गांधी घेत आहेत आणि मल्लिकार्जुन खरगे काहीच बोलत नाहीत तर खऱ्या अर्थाने आम्ही जेव्हा काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षांना एक पत्र लिहितो त्यांना आम्ही त्यांच्याकडनं एक उत्तर तरी अपेक्षित ठेवतो पण प्रॉब्लेम असा झालाय की मल्लिकार्जुन खरगेंना साईडला दा दाबून राहुल गांधींना एकतर्फा पक्ष चालवल्या असल्यामुळे